नमस्कार पांडव सर, आज आपला जो विषय आहे तो विषय अत्यंत महत्त्वाचा विषय आहे आणि तो म्हणजे जीवनातील दुःख कमी करण्याचे पंचतंत्र. मित्रांनो, माणूस आयुष्यभर जन्मल्यापासून मरेपर्यंत सातत्यानं पळत असतो, परंतु पळताना त्याला जे हवं आहे ते त्यांनी प्राप्त पण केलेलं असतं, त्यांनी भरपूर मिळवलेलं असतं, पण जे मिळवलेलं असतं ना ते मित्रांनो खाता येत नाही. का तर त्याला दुःख खाऊ देत नाही. आणि म्हणून ह्या दुःखाची कारणं नेमकी काय आहेत ही कारणं सांगून मी तुम्हाला आणखी दुःखी करण्याचा प्रयत्न करणार नाही. त्याच्यावरती नेमकं आपल्याला काय उपाययोजना करता येतील याच्यावरती आपण थोडीशी चर्चा करूया. की एक, तुम्हाला निश्चित पद्धतीनं वेळ द्यावा लागणार आहे. पहिली गोष्ट एक करा, तुम्ही पळताय, पळण्याबद्दल दुमत नाही, पण अगोदर तुम्ही स्वतःची ओळख करून घ्या की मी कोण आहे आणि मी किती किमतीचा आहे. हे जोपर्यंत तुम्हाला समजत नाही तोपर्यंत तुम्ही दुःखाला फाटा देऊ शकत नाही. की बाबांनो, की जे तुम्ही आहात हे करोडो रुपयाचं स्पर्धेच्या युगामध्ये धावणारं एक मशीन आहे आणि याची किंमत करोडो रुपये आहे, करोडो रुपये. या मशीनमध्ये एक पार्ट असा आहे की ज्याचं नाव बुद्धी आहे. हे जगातलं फार मोठं आश्चर्य आहे. आणि अशा मशीनकडं किंवा अशा मशीनची देखभाल करायला, त्याच्यामध्ये पेट्रोल भरायला आणि त्या मशीनला विश्रांती देण्यासाठी अरे बाबा तुझ्याकडं वेळ नाही, हे जगातलं दुसरं आश्चर्य मानावं लागेल. म्हणून रोज तुझ्या वाट्याला येणारे जे 24 तास आहेत त्याच्यातले 23 तास काय पळायचंय तेवढं पळ, रात्रंदिवस पळ, कोणासाठीही पळ, कितीही कमव, पण फक्त मित्रा स्वतःसाठी एक तास दे, एक तास. आणि जर तू हा एक तास दिला, नवे नवे द्यावाच लागेल, मग मात्र तुझ्या आयुष्यामध्ये दुःख तुझ्या कडेला सुद्धा फिरकू शकणार नाही. आणि हा जो एक तास आहे ना, तो फक्त तुझ्या आणि तुझ्यासाठी आहे. याच्यामध्ये हा तुमचा दुःख निवारण करण्याचा पहिला टप्पा आहे. आणि दुसरा टप्पा जो आहे ते फक्त एक कर, निवांत ठिकाण शोध, जिथं कुठं गडबड नाही, गलका नाही, गोंधळ नाही, त्या ठिकाणी जाऊन फक्त 15 मिनिट डोळे मिटून शांत बस. एवढीच 15 मिनिटं तुझ्यासाठी मागतोय आणि शांत बस. जे तुझं चंचल मन आहे ना, ते स्थिर होईल. जे तुझ्या मनाला आलेला पळून पळून जो थकवा आहे तो थकवा कमी करायला तुला ही 15 मिनिटं मदत करतील. आणि जी तुझ्या बुद्धीमध्ये ताण तणाव आलेला आहे तो कमी करण्यासाठी तुला ही 15 मिनिटं उपयोगी पडतील. आणि याच्यातून काय होईल, तुला आनंद, उत्साह आणि चैतन्य निर्माण होऊन आत्मिक सुखाची प्राप्ती तुला मिळेल. आणि जर का तुला एकदा आत्मिक सुख काय आहे आणि ते जर तुला मिळालं तर मित्रा दुःख तुझ्या जवळ सुद्धा फिरकू शकणार नाही. तिसरा टप्पा जो आहे तो तुला व्यायाम करावा लागणार आहे. आठवड्यामध्ये 168 तास आहेत, त्याच्यापैकी तुला फक्त 5 तास द्यावे लागतील. 5 तास. सकाळी उठल्यानंतर पटकीनं बिछाना सोडून, घर सोडून बाहेर पड आणि बाहेर पडल्यानंतर रस्त्यावरती जा, मैदानावरती जा आणि त्या ठिकाणी आपलं शरीर आहे ना हे गदा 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 हलव. आणि एवढंच नाही, 4 किंवा 5 किलोमीटर अंतर झाप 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 वाघासारखं चाल, की जेणेकरून तुझ्या अंगामधून की घामाच्या धारा लागल्या पाहिजेत. बघ, एवढं जर तू केलं तर तुझ्या शरीरामधलं जे रक्त आहे ते थोडंसं फास्ट गतीनं चालू दे.
वाहू दे आणि मग तुला कळेल की आनंद काय आहे, उत्साह काय आहे आणि चैतन्य काय आहे. हे जर तुझ्यात एकदा निर्माण झालं तर प्रश्नच नाही, दुःखाची तुझी ओळख सुद्धा होणार नाही. चौथा टप्पा जो आहे ते आहाराचा टप्पा आहे. आहारामध्ये एक तारतम्य आपण बाळगलं पाहिजे. आहार म्हणलं की किती खावं, जेवढं आपण काम करतो त्याच्यापेक्षा कमी खावं. काय खावं? शाकाहार या मांसाहार? याबद्दल मी अधिक न माहिती सांगता तुम्ही समजून घ्या तुमच्या बुद्धीनं. चीनच्या एका बेटावरती संशोधकाचं पथक जाऊन दाखल झालं आणि तिथल्या लोकांचा त्यांनी सर्वे केला. त्यावेळेस त्यांच्या लक्षात आलं, शंभरी पार केलेल्या लोकांची संख्या इथं जास्त दिसली. त्या लोकांना शंभरी पार करण्याचं रहस्य विचारलं, त्यावेळेस या लोकांनी उत्तर काय दिलं? शुद्ध शाकाहार. माझा मांसाहाराला विरोध नाही, परंतु मांसाहार केल्यानंतर ती पचवण्यासाठी आपल्याला जास्त शक्ती, जास्त ऊर्जा आपल्याला खर्च करावी लागते. म्हणून आहारामध्ये समतोल ठेवा. की आपण बघतोय जंगलामधल्या प्राण्यांचा जरी आपण विचार केला तर हत्तीसारखा सशक्त आणि ताकदवान दुसरा प्राणी कोणता आहे? तो कुठं मांसाहार करतो? तो शाकाहारच करतो ना. गोरीला माकड तर बघा, माणसापेक्षा त्याच्याकडं 30 पटीनं शक्ती जास्त आहे, तो पण शुद्ध शाकाहारीच आहे. म्हणून एक करा, आहार घेताना असा सुटसुटीत आहार घ्या. आणि पाचवा आणि शेवटचा टप्पा जो आहे मित्रांनो, एक करा, लवकर उठा. लवकर उठा हे सांगावं लागतंय, हे दुर्दैव आहे आपलं. लवकर उठा म्हणजे किती वेळ झोपावं? तर निरोगी शरीर राखण्यासाठी आपण फक्त आणि फक्त 6 तास झोपलं पाहिजे. जर तुम्हाला हसत हसत उठायचं असेल तर आपण लवकर उठलं पाहिजे. सूर्याचं किरण पहिलं आपल्या अंगावरती पडतं, हा विश्वामधला सर्वात मोठा डॉक्टर आहे मित्रांनो. आणि म्हणून लवकर उठण्याचे फायदे की मला एक असं वाटतं की आपल्यामध्ये एक नवचैतन्य निर्माण होतं, शरीराला आपल्या वेगळ्या प्रकारचं उत्तेजन मिळतं आणि दुसरी गोष्ट, आरोग्य आपलं निरोगी राहण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला जातो. आणि ज्यावेळेस आपलं आरोग्य ठीकठाक असतं त्यावेळेस माणूस दिवसातून किती वेळा हसतो आपल्याला माहिती आहे का?
जर निरोगी 4 वर्षाचं बालक 24 तासामध्ये 300 वेळा हसतं आणि प्रौढ व्यक्ती 24 तासामध्ये 50 वेळा हसते. मला वाटतं मित्रांनो, जाऊ द्या 50, जाऊ द्या 300, फक्त आपण 24 तासामध्ये जर 15 वेळा हसाल, आयुष्यात तुम्ही म्हातारे कधी होणार नाही. की जर तुम्ही या पंचतंत्राचा अवलंब आपण काटेकोरपणे केला आणि हे उपाययोजना जी आहेत त्या बिगर भांडवलीत, एक रुपयासुद्धा आपल्याला खर्च करावा लागत नाही. पण शेवटपर्यंत जर तुम्हाला तारुण्य अवस्थेत, आनंदी अवस्थेमध्ये, चैतन्य अवस्थेमध्ये जर राहायचं असेल तर आपल्यालाही दुःख निवारण करण्यासाठी जे हे पंचतंत्र सांगितलेलं आहे, फक्त ऐकू नका, आचरण करा, आपल्या कृतीमध्ये आणा आणि मग तुम्हाला कळेल शेवटपर्यंत खरंच की मी तरुणच राहिलो. मित्रांनो, हा माझा छोटासा व्हिडिओ मी आपल्यापुढं मांडलेला आहे. आवडला कमेंट करा, शेअर करा आणि हां, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नंतर भेटू आपण पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.